तुम्हाला बोलायचं ना काही? बोला. प्रश्न नंतर, खडसे साहेबांना पहिलं. बोला बोला बोला.
जळगाव जिल्ह्यातील muktainagar नगरपंचायतमध्ये मुख्याधिकारी यांच्या वतीने 7/10/2023 रोजी muktainagar घनकचरा व्यवस्थापनाचे अनुषंगिक बायोमायनिंगची निविदा प्रकाशित करणे, सदर निविदेसाठी 5 मक्तेदारांनी सहभाग नोंदवणे, सदर निविदेमध्ये बँक सॉल्व्हन्सीच्या अटी शर्ती नसताना विशिष्ट कंत्राटदारात कंत्राट मिळवण्यासाठी निविदा उघडल्यानंतर अटी शर्ती टाकून प्रीबीड मीटिंगला हजर असूनही गैरहजर दाखवून जाणीवपूर्वक साई सिद्धी इनवेरा प्रायव्हेट लिमिटेड दिग्विजय एंटरप्राइजेस या कंत्राटदाराला 1 कोटीचे बँक सॉल्व्हन्सी व प्रीबीड मीटिंगला गैरहजर दाखवून अपात्र करणे, राजकीय दबावापैकी कोणत्याही अटी शर्ती न बसणाऱ्या रिद्धी व्हेंचर्सला कंत्राट देणे, कंत्राटाचा कालावधी संपत असताना घनकचऱ्यावर कोणत्याही प्रकारची प्रक्रिया न करता पाऊस पडलेला असताना त्याची विल्हेवाट लावणे, मुख्याधिकाऱ्यांनी शासनाच्या निधीचा केलेला अपव्यय व गैरव्यवहार, सदर प्रकरणी जिल्हाधिकारी जळगाव, प्रधान सचिव नगरविकास यांच्याकडे स्थानिक नगरसेवक व लोकप्रतिनिधींनी तक्रार करूनही चौकशी न करता परस्पर बिले काढण्याचा प्रयत्न, या प्रकरणी त्रयस्थ यंत्रणेमार्फत चौकशी करण्याची आवश्यकता, अशी मागणी या विशेष उल्लेखाद्वारे मी आपल्याकडे करत आहे.
तुम्हाला दादांचं विधेयक घेतलं की घेते, थांबा दादांचं विधेयक आहे, विधेयक दादा देते नंतर विधेयक. ठीक आहे, आपण विधेयक घेऊया.